काय बघायचं? बघून घे, बघून घे. हा बघ.
तर नमस्कार मित्रांनो, तर आज सकाळी मी पटपट कामावरून घेतली, कारण का म्हटलं तुम्हाला माझं नवीन मंगळसूत्र बघायचं होतं. मला एक दोन मेसेज आले होते की ताई तुझं ते नवीन मंगळसूत्र दाखव, तू कसं केलं आहे ते. तर हे बघा, हे असे दोन्ही मी बनवले होते, पण मला आता हे वरचं जे छोटं मंगळसूत्र आहे का ते नको, कारण का मी रेग्युलर असं वापरत नाही, ते फक्त शालूवर पैठणीवरच मस्त दिसतं, म्हणून म्हटलं पटपट कनी ओवून घ्यावा. आणि मला परत मग माझ्या बहिणीकडे जायचं होतं, त्याच्यासाठी बघा मी फास्टमध्ये ते ओवून घेतलं. आणि मला काही घरी मी माझी माझीच ओवत असते, काही बाहेर ओवून नाही आणत, कारण मला येते माझं माझं ओवता. त्या दुसऱ्या पण पोत आहे ना, ते मी स्वतः ओवलेल्या आहेत, कारण का मी यूट्यूबवरच बघून बघून शिकलेली. अगोदर तर काही येत नव्हतं, पण मग आता यूट्यूबवर बघू बघू शिकले मी. आता ओवता येतं मला छान. तुम्हाला जर पाहिजे असेल तर बघा, कारण का शालूवर खूप छान दिसते ती पोत. हे बघा, ही माझी अशी पोत रेडी झाली आहे. मला अशी साधी सिंपल रेग्युलर वापरायला साडीवर ड्रेसवर म्हणजे दोन्हीवर पण मॅच होऊन जाते. त्याच्यामुळं बहिणीच्या घरी आल्या तर हे शिवचं जेवण, त्याच्यामध्ये मखाने वगैरे टाकलेले आहेत. त्याचं रोजचं जेवण, तर त्याचा पण भूक नाही लागलेली, नखरे करतोय, खायचं नाही खायचं चालूच त्याचं. आताच झोपेतून उठलं त्यामुळे काही खात नाही, त्याला मस्ती करायची आता, खेळ म्हणतो माझ्यासोबत. आणि एक आनंदाची गोष्ट सांगायची आहे म्हणजे अशी की आपल्या चॅनल भरपूर जणांचे एकच प्रश्न विचारताय, मेसेजला असो की इन्स्टाला असो, की ताई तुझं चॅनल मोनोटाईज झालं का, झालं का? सगळीकडे एकच प्रश्न आहे माझे, कारण का सगळ्यांना माहीत होतं आपलं चॅनल मॉनिटाईज होणार आहे. तर मग मी त्याच्यानंतर तर गायबच होते 3 महिने. त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना सांगण्यात मला खूप आनंद होतो आहे की फायनली आपलं चॅनल मॉनिटाईज झालेलं आहे. आणि मी खूप म्हणजे खूप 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 खुश आहे, कारण का चॅनल मॉनिटाईज व्हायला खूप वेळ लागला. काय प्रॉब्लेम झाला होता अकाउंटला ते मला पण माहिती नाही, आणि मी पण काही सॉल्व केला नाही. म्हटलं जे व्हायचं तर होईल, नाही तर नाही होणार, कारण का आपलं काय पहिलंच अकाउंट होतं आणि याच्या अगोदर काही केलं नव्हतं, त्यामुळं म्हटलं जाऊ द्या, व्हायचं असेल ना तर होईल. पण भरपूर जर म्हटली होती की आता काही होणार नाही म्हणे, झालं तर 2-4 दिवसामध्ये होतं, नाही तर मग होत पण नाही. त्यामुळे मी विषय सोडून दिला आणि व्हिडिओ वगैरे काढणं पण बंदच करून टाकले. म्हणजे टोटली मी 3 महिने नव्हतेच व्हिडिओ काढायला. तर कसं थोडासा मूड ऑफ होतो, एवढ्या मेहनतीने वॉच टाईम कंप्लीट करायचा वगैरे, आणि ते परत चॅनलला असा प्रॉब्लेम आल्यावर मग ते मूड कसा लगेच ऑफ होऊन जातो. त्यामुळे ना जास्त लोड घेत बसले मी आणि मग काय विषय सोडून दिला. आणि मी एकदा विषय सोडला म्हणजे सोडलाच. पण अचानकच एका दिवशी मस्तपैकी, अचानक एका दिवशी म्हणण्यापेक्षा परवाच दिवशी मेसेज आला दुपारी, असंच मोबाईल बघत बसले होते मी, तर चॅनल मॉनिटाईज झालं म्हणून मी एवढी खुश होते. मी व्हिडिओ अपलोड करणार होते, पण 2 दिवस झालं ते व्हिडिओ काढायची सवय वगैरे सुटली. आता परत मला रूल म्हणजे गाडी रुळावर यायला ना वेळ लागेल थोडासा, कारण एकदा का स्टार्टिंग केली तर झालीच मग ती स्टार्टिंग.
का आलं बाई ग? बघून ये, बघून घे. हा बघ.
आता एकदा व्हिडिओ काढायला सुरू केले की आता मग बंद नाही करणार. आणि तुमचं असंच प्रेम सपोर्ट असंच राहू द्या. आणि जे माझे म्हणजे नेहमीचे फॉलोअर्स सबस्क्रायबर असतील त्यांना माहिती आहे माझ्या आधीपासूनचे जे व्हिडिओ बघता, कारण का त्यांना जास्त उत्सुकता होती की ताईचं चॅनल मॉनिटाईज झालं का, आणखी पण ते त्याचीच वाट बघताय की मी कधी सांगते. तर तुमच्या सगळ्यांचे खूप खूप आभार आणि असंच सपोर्ट करत राहा इथून पुढंही. आणि आता इथून पुढं मी रोज रेग्युलर व्हिडिओ अपलोड करत राहील, तर नक्की बघत राहा. चला आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटूया. आता आजच्यासाठी एवढंच, तर चला बाय बाय.